आणि आजचा सफर आपण चालू करत आहेत. तर आपल्याला statue of unit unity त्या साईडला जायचं आहे. नदी काय नाही, किती वेळ लागतोय आपल्याला. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला एक सांगतो, अजून सायकल रिपेअरिंग करतोय आणि हे समोर बघा, हे मंदिर किती भारी. सपोर्ट करा मित्रांनो तुमच्या रोहित शर्माला, जे की तुम तुम्हाला मोटिवेशन देतो, मी स्वतः मोटिवेशन देतो आणि एका हाताने राईड करतोय मी, बघू शकता. ये क्यों बना है यहाँ पे, मतलब ये क्यों बना है यहाँ पे, मंदिर है कुछ. म्हणजे इथून दोन तीन किलोमीटर नदी साईडला, कारण मधून मला वडोदरा मार्गे पण जाता येत होतं, पण वडोदरामध्ये आज जरी सिटीमध्ये जर घुसला असता ना तर जास्त प्रॉब्लेम आला असता. आणि आपण त्या सायकलीवर आपलं वातावरण आणि आपली सायकल आहे, खतरनाक विषय आहे भाई, खतरनाक. तर आता बघू, आज जाणं झालं तर आज जाणं होईल, नाही तर उद्या. नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं की तुम्हाला माहिती आहे, मी एका ठिकाणी थांबलो होतो, तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तर हे जे हॉटेल आहे, तर या हॉटेलमध्ये मी थांबलो होतो मित्रांनो. बरा बराच पाऊस झाला काल, भयानक सारा पाऊस चालू झाला होता. तर इथं मस्तपैकी स्टे केला मस्तपैकी. वातावरण एकदम खतरनाक, कालपासून सारखा पाऊस चालू आहे. त्या पावसाने मला काही सुधारणा पण काहीच करता येईना. पण आता फायनली मी थोडंसं म्हणलं आता तर जास्त वेळ जर थांबलो तर खूपच वेळ होईल. इथं थांबलो होतो मी रात्री, इथं था आपलं मॅट वगैरे टाकली होती, टेंट लावला नव्हता मी, कारण हे फरशी आहे खाली, तर फरशीमुळे मी इथं हे नाही लावलं, टेंट नाही लावला, मला गरज पडली नाही. सायकलचं थोडंसं ब्रेक पण ढिलं झालं होतं, ते ब्रेक पण आवळ आवळ करून घेतलं इथं. तर इथं थोडंसं वर्कशॉप होतं, वर्कशॉपसारखं सगळ्या गोष्टी प्रॉपर झाल्यामुळे मला थांबायला वेळ भेटला नाही. तर काल मग एवढी फजिती झाली होती. काल जेवण वगैरे केलं आणि जीच पाऊस चालू झाला, सगळं वल्ल अंग झालं मस्तपैकी. तर वल्ला झाल्यामुळे मला काही सुधारलं नाही. तर जाऊ द्या मित्रांनो, कालचा व्हिडिओ जर नसेल पाहिला तर आजच्या आपल्या चॅनल जाऊन पहा. आणि आजचा सफर आपण चालू करत आहेत. तर आपल्याला statue of unit unity त्या साईडला जायचं आहे, नदी नर्मदा नदी त्या साईडला. तर त्या साईडला फक्त अडचण एकच येईन, आपल्याला काही सायकलीचा प्रॉब्लेम होऊ नाही, सायकलीचा प्रॉब्लेम तर नाही होणार, कारण आपण करू शकतो नीट. तर आपला एक प्रॉब्लेम झाला सायकलचा की थोडंसं टायर जे आहे ना थोडंसं असं पोक थोडेसे ढिले झालेत आपल्याला, ते जर भेटलं ना तर ओकेमध्ये काम होऊन जाईल, काय अडचण नाही. तर ते लवकरात लवकर आपलं कारजन या कारजन सिटीमध्ये जा जाणं आहे. कार कारजन सिटीमधून मला राईट साईडला नर्मदा नदी आहे, त्या त्या साईडला statue of unity बघायला भेटणार आहे तुम्हाला. पण फक्त तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, आज नाही तर उद्या दोन दिवसामध्ये तुम्हाला ते बघायला भेटणार आहे. सबस्क्राईब नसेल केलं आपल्या चॅनल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला निघूत आपण मस्तपैकी, सायकल वगैरे रेडी. थोडीशी सायकल चालवली मित्रांनो, आणि सायकल चालल्यानंतर जे घोटाळा होता मेन, तुम्हाला मी सकाळी सांगितला की मग आपले टायरातले दोन्ही पण टायर जे असे दळ हलायला लागले तसे जागच. तर इथं एका जागेवर आणलेली मी सायकल. आता इथे दादा ठीक करायला लागले सायकल आपल्या, इथं आणली मी रिपेअरिंगमध्ये. दोन्ही सायकलच्या सायकलच्या मला असं वाटायला लागलं रिंग आउट झाल्या दोन्ही पण, ते असं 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 चालू चालू मध्ये असं डान्स करून राहिले नाही का, सायकल सायकल डान्स करते. आणि दुसरी गोष्ट ब्रेक पण थोडं फेल फेल झाल्यासारखं झालं, ते पण नीट करून घेऊ. असे सायकलचे नॉर्मल प्रॉब्लेम येणारच आहेत, कारण सायकलला एवढी आदळत आदळत आली आहे, एक तर असा असा रोड यावा घाण, आणि दाना दाना मोटरसायकल सारखी पळती आणि दाना दाना आदळत आदळत चालती, त्याच्यामुळे जे ना हे थोडा विषय व्हायला लागला. तर ठीक आहे, बघू काय होतं काय नाही, किती वेळ लागतो आपल्याला.
करते नीट आहे लवकर बघूच. आणि दोन दिवसापासून एवढे बेकार हाल चालू आहे पावसामुळे. पावसाने काही सुधारणा नाही, कोणताच शूट घेता नाही, काही करता नाही gujaratमध्ये. सगळ्या अरे राडा आहे. चुकून पण gujaratमध्ये नाही, चुक gujaratमध्ये या तुम्ही, तसा विषय नाही. पण माझी सध्या अशी परिस्थिती थोडीशी अशी अशी चालू आहे अवघी भयानक. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला एक सांगतो अजून की महत्त्वाचे वडोदरामधले लई स्पॉट आहेत पाहण्यासारखे, ते करायचे तुम्हाला लवकर लवकर कवर. पाऊस जर नसता तर आपण ते सगळे स्पॉट आतापर्यंत कव्हर केले असते नाही का. पावसानं काय काय सुधारत नाही, पण होऊन जाईन आपलं, काय अडचण नाही. इथं मी सायकल रिपेअरिंग करतोय आणि इथं समोर बघा हे मंदिर किती भारी. हे गुजराती भाषेमध्ये मला काही कळत नाही बरं, हे गुजराती भाषा थोडी समजत नाही मला, पण हे असले असले प्रकारचे ह्या प्रकारचे मंदिर इथं बघायला भेटते जास्तीत जास्त gujaratमध्ये. तर निघालोय मित्रांनो मी statue of unity च्या साईडला. एका हाताने सायकल चालीत चालीत चाललोय. statue of unity gujaratमधलं सगळ्यात जास्त फेमस ठिकाण. गोष्ट म्हणजे सपोर्ट करा मित्रांनो तुमच्या रोहित शर्माला, जे की तुम तुम्हाला मोटिवेशन देतो, मी स्वतः मोटिवेशन देतो. आणि एका हाताने राईड करतोय मी, बघू शकता तुम्ही एका हाताने सायकल चालवतो, जसं की तुम्हाला माहिती आहे ऑलरेडी. पण फक्त तुमचा सपोर्ट ठेवणं मित्रांनो, तुमचा सपोर्ट ठेवा फक्त, तुमचा सपोर्टची खूप गरज आहे नाही का आपल्याला. आपलं स्टँड तुटल्यामुळे मला मोबाईल असा हातात धरावं लाग लागतोय. आपलं सेल्फ स्टँड तुटलंय आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम यायला लागलेत नाही का. मंदिर बघा मित्रांनो कसलं भारी आहे का नाही, मस्त असले मंदिर बघायला भेटते तिथे जास्त नाही का त्या साईडला. आणि हे काय विषय मध्ये बैलगाडीचं चॅकिंग काही बघा, मंदिराचं नाव आहे काहीतरी श्री स्वामीनारायण मंदिर घावट, घावट गावाचं नाव दिसतंय. तर कसलं मंदिर दिसतं बघा इकडं. या प्रकारचे मंदिर मित्रांनो जास्त बघायला भेटते gujaratमध्ये. आणि मस्त डिझाईन वगैरे केलेली असते बघा ना, कारागिरी बघा फक्त कारागिरी. आता आतमध्ये जायला जमणार नाही आपल्याला, वेळ जाईन आपला. पुढं बघू त्याचं मेन द्वार पुढे येतं बघ, मेन द्वार. चलो व्हिडिओ मध्ये रहो, व्हिडिओ मध्ये रहो, लाइक करो, लाइक नहीं किया हो तो सब्सक्राइब करो, सब कुछ करो, जो करना है वो करो, सब कुछ फ्री है. मित्रांनो बघा हे किती मस्त बनवलेलं आहे. I love घा I love धावट, धावट गावाचं नाव आहे. आणि ह्या गावाची दादा ये क्या है, ये
धावट गांव है, धावट
गांव का ये क्यों बना है यहाँ पे ये मोटा बड़ा हुआ ये क्यों बना है यहाँ पे, मतलब ये क्यों बना है यहाँ पे, मंदिर है कुछ,
गांव गांव की शोभा है।
गुफा
हाँ, शोभा है गांव की।
शोभा,
गेट बोलते हैं गेट।
अच्छा गाव का गेट,
वहाँ जो एंटर पड़ता है।
अच्छा अच्छा अच्छा. अरे शोभा. अरे मला काय वाटलं माहिती आहे का की बाबा हे मंदिरासाठी पण हे मित्रांनो बघा किती भारी केलंय, फक्त गावासाठी केलंय बरं का. धावट नाव आहे गावाचं आणि मस्त gujaratमधलं गाव दिसतंय. मस्त आपली एक सायकल लावली आपली मस्त इथं. आणि हॉटेल होतं इथं एक थोडंसं जाताना रोडनी, तर मस्त जेवणासाठी थांबलो. आता उशीर झाला जेवायला, दोन अडीच वाजले. तर चला बघूत काय काय नाही खायला नाही का.
हो, बसलो इथं मस्त बाई खुर्चीवरती आणि खुर्च्या पण मस्त दिलेल्या आहे. तुम्हाला एक अं, मला असं कळलंय, मला एक म्हणजे त्या गोष्टीचं ज्ञान थोडं प्राप्त झालंय. तुम्ही ज्यावेळेस सिटीमध्ये असतात ना, शहरा शहरासारख्या भागामध्ये, त्यावेळेस तुम्हाला अडचण येते कसं थांबायला, तुम्हाला सर्वाईव्ह करायला, कारण तिथं पब्लिक क्राऊड जास्त असतो बरं का. आणि जिथं गावाचा एरिया आहे आणि त्या गावाच्या एरियामधले असं एक सुंदर हॉटेल असेल ना, तुम्हाला सगळं काही भेटून जातं. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला असं शांत जागा भेटती, सगळ्या गोष्टी भेटतात आहे, बघू शकता असं काहीतरी नाही का. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता इथं चार्जिंगला मला दोन तीन जागेवर काय म्हणायचे माहिती आहे का लोक, की तुम्ही चार्जिंगला का लावू, आमच्या तुमच्या बॅटरीमुळं जे आहे ना आमच्या शॉर्ट सर्किट होईन, हे होईन ते होईन नाही का. पण गावासारख्या ठिकाणी हॉटेल जर असेल ना, त्यांना फक्त माणूस तर दम आहे, त्यांनी स्वतः घेतली पण बॅटरी चार्जिंग लावली त्यांच्या हाताने मस्त. म्हणजे या गोष्टी सगळ्या गावामध्ये भेटतात. गावामध्ये फे फुलपणे फ्रीडम असतो नाही का थोडक्यात गावासारख्या ठिकाणी. आपल्या गावाकडे तसं, आपल्या महाराष्ट्राच्या भाग, आपल्या महाराष्ट्रामध्ये पण तसंच आहे आणि इथं पण तसंच आहे नाही का. तर ठीक आहे मित्रांनो, आता जेवण वगैरे करतो. आता एकशे पंचवीस रुपयाला थाळी होती मस्तपैकी. त्या थाळीमध्ये बघू काय काय येते. आणि गुजराती जेवण आपल्याला राजकोट द्वारका साईडला गेल्यानंतर आपल्याला ओरिजिनल गुजराती जेवण भेटेल असं माहितीनुसार कळलं मला नाही का. बघा बघा मित्रांनो, थाळीमध्ये किती मस्त जेवण आलेलं आहे. इथं भात, त्याच्यानंतर हे वरण, त्याच्यानंतर ही भाजी, त्याच्यानंतर एक भाजी, त्याच्यानंतर हे पापड, त्याच्यानंतर ही चपाती, मस्तपैकी सगळं काही. किती मस्त जेवण आहे फक्त एकशे पंचवीस रुपयामध्ये. अरे बाप, मी विश्वास नाही ठेवू शकत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकशे पंचवीस रुपयामध्ये एवढी भारी थाळी म्हणजे अनबिलिव्हेबल होते नाही, अनबिलिव्हेबल सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. तर हे बघू शकता ही पूर्ण थाळी, त्याच्यामध्ये पापड प्लस तीन दोन भाज्या प्लस खिचडी भात प्लस वरण, म्हणजे एवढं सगळ्या गोष्टी एकाच याच्यामध्ये नाही का. नाही जेवण स्वस्त आहे एवढं मात्र खरं आहे.
ભર દઉં તને થેલીમાં ભર દઉં. અહીંયા અહીંયા.
एक नंबर जेवण आहे भाऊ.
બહાર જઈને છે તે બાજુ જો દંડો લઈને આવે છે બહાર.
वाव. निघालो मित्रांनो परत मला जेवण वगैरे करून मस्त. हे छोटा छोटा रोड लागले तर मस्त बाई गावाकडची. शेजारी नदी बघा माझ्या, म्हणजे इथून दोन तीन किलोमीटर नदी साईडला. तर थाटकून मी नदीच्या साईडला आलो, नदीच्या किनाऱ्याच्या रोडनी, कारण मला इकडं बरेच तुम्हाला दाखवण्यासारखे स्पॉट आहेत नाही का. कारण मधून मला वडोदरा मार्गे पण जाता येत होतं, पण वडोदरामध्ये आज जरी सिटीमध्ये जर घुसला असता ना तर जास्त प्रॉब्लेम आला असता. तर चला, हे बघा किती मस्त नजारा आहे, पाहिला का मित्रांनो. मला एक फायनली असं मंदिर दिसलेलं एक, जिथं म्हणलं मोकळी जागा आहे महाराजची, थोडंसं ग्राउंड वगैरे नाही का, थोडंसं बाहेर वाटलं इथं थांबायला.
थांबलो मी finally, मस्तपैकी सायकल वगैरे लावली तर मस्तपैकी आलोय. नाही का आत्ताच जेवलो तुम्ही, त्याच्यानंतर काय लय वेळ नाही लागला यायला मला. पण मंदिर किती सुंदर आहे बघा. हे जे कबूतर आहेत बरं का, ते आपलं ते पारे पारे कसे बसलेत बघा. प्रत्येक एक कुंडीवर, वर कुंड्या बनवलेल्या आहेत ना त्या मंदिराच्या कुंडीवर, प्रत्येक एक प्रत्येक कुंडीवर एक एक पारा बसलेला आहे. किती छान दिसतं बघा. पाहिलं का, तुम्हाला दिसत असेल का दाखव. त्याच्यानंतर हे मंदिर इधर आ
सिकोतर सिकोतर सिकोतर
श्री श्री कोता मतलब कौन से भगवान है?
सिकोतर माता.
माता का मंदिर, देवी का मंदिर आहे, देवीचं मंदिर आहे मित्रांनो हे. gujarat मध्ये जास्तीत जास्त असले मंदिर बघायला भेटतात. बरेच बऱ्याच बऱ्या पाहिलं मी मंदिर सगळे ह्याच टाईपचे आहेत. कलर पण सेम, कलर पण जास्त असा व्हाईट, थोडासा नाही का फिकट फिकट व्हाईट नारंगी कलरचा कलर दिलेला असतो मंदिराला. मित्रांनो आज दुसरा दिवस आहे. इथं सायकल लावली होती आपली आणि इथं टेंट लावला होता मी. तर सगळे सामान वगैरे काढलं, टेंट वगैरे सगळं सामान ठेवलं आहे मी. आणि इथं जे आहे ना, इथं चार्जिंगची पण सुविधा होती. तर रात्रीच्या मंदिरामध्ये मी थांबलो होतो तिथं तिथं मी तिथून परत शिफ्ट इकडे झालो. हा इथं चार्जर लावलं. मित्रांनो ज्या मंदिरामध्ये मी रात्री थांबलो होतो त्या मंदिरातून मला इकडे शिफ्ट का व्हावं लागलं माहिती आहे का? कारण तिथं पाऊस चालू झाला. ते इथलचे गावकरी लोक काय म्हणायला लागले, तुम्ही या मंदिरामध्ये ह्या मंदिरामध्ये या, कारण इथून तुम्हाला पाऊस पण लागणार नाही. तर आता उठलो झोपेतून मस्तपैकी आणि आता आवरीतो बिवरीतो मस्त सगळं सामान वगैरे काढलं, सायकल वगैरे रेडी. तर इथं सगळ्यात जास्त पाऊस इकडं चालू आहे, भयानक पावसाने भयानक प्रॉब्लेम यायला लागलेत. तर बघूत पाटकन आपण ते युनिटी ऑफ स्टॅच्यू नाही का, statue of unity, सॉरी उलटं झालं. तर तिकडं जायचं आहे आपल्याला लवकरात लवकर. इथून बरंच किलोमीटर लांब आहे, तर लवकर लवकर सकाळी निघतो मी आणि लवकर निघूत नाही का. आता थोडं पुढं आल्यानंतर बघ कसं मस्त दिसायला लागलंय. हायला पण काही म्हणा बरं का, पण गावाचं जे नेचर असतं ना ते नेचर कुठं पण नाही बरं का. मस्त एका हाताने सायकल चालवतोय. सपोर्ट करा मित्रांनो, तुमच्यासाठी सगळं काही दाखवतोय. एवढी स्ट्रगल मेहनत करून. हा बघा, हे बघू शकता ही आपली सायकल आणि ही रेस असतो इकडचा, ह्या साईडने रेस आहे, ते रेस ओढतो मी आणि मस्त रेस वाढल्यावर सायकल बंगाट निघाली. तर ठीक आहे चला. बघू शकता मित्रांनो लेफ्ट साईडला एकदम मस्त असा हे बघा बंधारा नाही का, बंधारा साईड टाईप. पूर्ण पाच किलोमीटर सरळ जायचंय मला आणि पाच किलोमीटर सरळ नाही का, पूर्ण सरळ रोड आहे, पूर्ण सरळ. आणि रोडच्या साईडने बघा किती मस्त हे, म्हणजे एकदमच मस्त दिसतं ते.
सकाळ सकाळी रोड पूर्ण मोकळा आहे. एवढा सकाळ सकाळी निघलोय मी, साडेसात सात साडेसात वाजलेत फक्त. पण एकदमच वातावरण पाऊस थांबल्यानंतर एवढं खतरनाक भारी वातावरण झालंय की नाथ खोळा. या साईडला बघा, हे बघा तुम्ही बघू शकता, हे कारलं आहे बरं, कारल्याचा बाग आहे हो पलीकड साईडला. चलो काकडी बिकडी सगळं असते इकडे. गाव म्हणलं ना कार्यक्रम टाईट आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे एका हाताने सायकल चालवणं एवढं अवघड आहे बरं का. आणि आता कमेंट बॉक्समध्ये काय काय म्हणते, काही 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 इंस्टाग्रामला व्हिडिओ पोस्ट केला का, काही काही कमेंटमध्ये काही कमेंटमध्ये काय म्हणते, तुला कोणी फिरायला सांगितलंय? अरे रताळ्या म्हणावं, फिरायचं तो नाही सांगितलं, पण मी स्वतः फिरतोय, पण तुम्हाला काहीतरी नवीन दाखवतोय नाही का. पण मला असं वाटतं की बाबा तुम्ही कमेंट काही करा, पण शेका द्या ना, पण कमेंट करा. <laughs> महत्वाची गोष्ट कमेंट करा करा, कारण मी ऑलरेडी बिनलाजा माणूस आहे. <laughs> तर मित्रांनो <laughs> काही असं कोणाचं बरं का, पण एक नंबर वातावरण बरं का. सकाळचं वातावरण म्हणलं ना, नाथखुळा वातावरण सकाळचं बघू शकता. असं मस्त फ्रॅ ट्रॅव्हलिंगला एक नंबर माझ्या इथे. पाणी बघा मित्रांनो किती भयानक झालंय. थोडं पुढं आल्यानंतर जे ना इथं बाथरूम वगैरे होतं, हॉटेल वगैरे होतं. ते हॉटेल वगैरेला विचारलं तुम्हाला इथं नाश्त्यासाठी काय, ते म्हणले सकाळ सकाळी काहीच नाही, सकाळ सकाळी काही नाही म्हणल्यानंतर मग मला वाटलं थोडं थांबावं, काय अडचण नाही जरी नसलं तरी. तर सायकल वगैरे इथं ठेवली आपली, लावली आणि त्या साईडला चार्जिंगला लावली बॅटरी थोडीशी. सकाळी ऑलरेडी चार्जिंग केलेली आहे पण फुल झाली नव्हती, तर आता थोडीशी चार्जिंग करतो. एक पंधरा वीस किलोमीटर आलो मी पुढं, जिथं आपण थांबलो होतो तिथं प पंधरा वीस किलोमीटर तिथून पुढं आलो आहे. आणि आता मस्तपैकी इथं वॉशरूम आहे, फ्रेश वगैरे होतो मस्तपैकी. तिथं मंदिराच्या शेजारी जाता येत नव्हतं काही कुठं वॉशरूमला तिथं त्याला नाही का, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येत होता. पण हे बघा जाऊन द्या, ते सगळं जाऊन द्या. हे बघा पाणी बघा रो, हे मित्रांनो हे जे दिसतंय हे सगळं एक वावर आहे बरं का, शेत. त्या साईडला पण तिकडं पण आणि या साईडला पण इकडं. अरे बाप, एवढं भयानक पाऊस झाला ना या भागामध्ये, एवढा खतरनाक पाऊस चालू आहे. बघा पाणी पूर्ण वावर पूर्ण पाणी भरलेलं आहे, भयानक विषय झाला आहे. पाहिलं का पाणी, एवढं पाणी बघ. त्या तिकडं पण तसंच आहे, रोडच्या ह्या साईडने पण आणि त्या साईडने, दोन्ही साईडने पाणी, पूर्ण पाणी भरलेलं आहे. एवढं भयानक पाऊस झाला इकडं. सगळ्यात जास्त पाऊस जर म्हणलं gujarat मध्ये चालू असणार आहे म्हणता येतं. तसं पंजाबमध्ये सगळ्यात जास्त झालेला आहे. पंजाबमध्ये सगळ्यात जास्त म्हणजे तिथं वाहण्या पाऊस झाला आहे, डायरेक्ट माणसं होऊन चाललेत नाही का. तसा इकडं वेगळा विषय थोडा. तर मित्रांनो आता आंघोळ वगैरे केली मस्त, आंघोळ बिंघोळ करून मस्त रेडी झालो. आणि हे बघू शकता ही शेवभाजी घेतली आणि त्याच्यानंतर ही बाजरीची भाकर बघायला भेटली आता बऱ्याच दिवसानंतर. हे पापड आहे बघ वरचा, बाजरीची भाकर आणि शेवची भाजी खातो मी सकाळ सकाळी. आता वाजले साडेदहा, साडेदहा वाजता जेवण करतो डायरेक्ट सकाळी, कारण परत एकदा निघलो ना. आता बॅटरी चार्जिंग, बॅटरी वगैरे चार्जिंग लावली तिकडं, बॅटरी वगैरे चार्जिंग केली तिकडं, चार्जिंग लावलेली आहे. बॅटरी चार्जिंग झाली म्हणजे डायरेक्ट आपल्याला युनिटी ऑफ स्टॅच्यू तिथपर्यंत, statue of unity उलटच माझ्याकडून उलटच होतं बोलणं, statue of unity डायरेक्ट तिकडे जात आहे ना, आपल्याला थांबायचंच नाही म्हणजे कुठे नाही का. पाऊस जर आला तर मग परत लय अवघड आहे. तर जेवण वगैरे करतो मस्त आता, जेवण करून झालं आता मस्त पाहिजे.
जेवण बिवण करतो मस्त. बाजरीची भाकर बघा, बऱ्याच दिवसानंतर बाजरीची भाकर खातोय मी आता. आज मित्रांनो गणपती विसर्जन आहे, तर आता ओके. आपल्या महाराष्ट्रासारखी बाजरीची भाकर कुठं बघायला भेटणार पण नाही. मित्रांनो हे, हे हॉटेल आहे ते जिथं मी जेवण वगैरे केलं मस्तपैकी.
शेगवाच्या शेगवा कॅनलच्या पास, राजपिपळा रोड.
मित्रांनो नर्मदा नदीच्या पुलावर आहे, तर ह्या पुलावरून सगळी खाली नर्मदा नदी दिसते बघा. आणि सध्या मी त्या पुलावरती चाललोय, पुलावरून मस्त आपलं दमादमानी. खूपच मोठी नदी आहे आपली नर्मदा नदी, आणि त्या नदीवर एवढा मोठा ब्रिज आहे, त्या ब्रिजवर सध्या चाललेलो आहे मस्तपैकी. Unity of statue statue of unity, तर त्या साईडला चाललेलो आहे मी. मोकार पाऊस झाला म्हणजे थांबलो थोडा वेळ, चार्जिंग पण लावली आहे का दुकानावर आपली बॅटरी वगैरे. पण इथून जे आहे ना, इथून पूर्णपणे उतार आहे सगळा, आणि रोड पण मस्त आहे, काय अडचण नाही. तर त्या रोडने आपला मस्तपैकी एका हाताने सायकल घेऊन मस्त दनादना चाललेलो आहे. तर हे बघू शकता रोड एवढा भयानक पाऊस झाला आता इथं जस्ट ब्रिज लागणार आहे बघा पुढे, एक ब्रिज लागणार आहे पुढे. ते ब्रिज एवढा मोठा आहे ना, हे बघा नर्मदा नदीचा वातावरण मक्कच झालंय खतरनाक. आणि आपण त्या सायकलीवर आपलं वातावरण आणि आपली सायकल आहे, खतरनाक विषय आहे भाई, खतरनाक. मित्रांनो तुम्हाला दिसतं का ते समोर? अरे बाप, अरे बाप, सायकल सायकल <laughs> सायकल पडली असती. तर हे बघा, हे बघा समोर बघा, समोर स्टॅच्यू आहे आपला सरदार वल्लभभाई पटेल यांचा स्टॅच्यू आहे मित्रांनो. बघा मित्रांनो एवढा मोठा स्टॅच्यू आहे, त्याच्या स्टॅच्यूच्या वरची वरती पण जात येतं बरं का, नेमका होतं म्हणजे त्याच्यामध्ये आतमध्ये जात येतं डायरेक्ट नाही का, खतरनाक विषय. तर आता बघू आज जाणं झालं तर आज जाणं होईन, नाही तर उद्या, नाही तर उद्या होईन नाही का.